कायद्याचा पेक्षा मोठा कोणी नाही कायद्याचा सन्मान केला पाहिजे तारीख होती त्या तारखेसाठी माननीय न्यायालयाचा सन्मान आपण केला पाहिजे कायद्यापेक्षा मोठं कोणी नाही त्यामुळं तारखेसाठी आलो बस एवढं नेमका विषय काय होता आरोप काय होते नाही नाही आरोप काय नाहीये न्यायप्रविष्ट मॅटर आहे न्याय देवता न्याय देईल फक्त आज एवढंच होतं तारीख होती मी हजर राहिलो कायद्यापेक्षा कोणी मोठा नाही नाचण्याचं काही कारण नाही आलं पाहिजे म्हणून आलो आता आरोप अगोदरच कसं म्हणणार आपण मान्य न्यायालय बसलं न्यायाधी बघा हे बघा प्रविष्ट मॅटर असल्याच्या नंतर आपण त्याच्यात बोलायचं नसतं असं त्यावेळेस ते काही सिद्धच नाही विनाकारण आरोप करणार हे बघा आता न्यायालयात म्हणून मी त्या विषयी बोलाय खोट आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आता ना ना। ना। एक मात्र खरं सापडत नाही म्हणून काय सापडायचं असं काय असू शकतं पण न्यायदेवता नाही करल तारीख होती आलो दादा आणि तुम्हाला टाळून जाऊ शकत नाही कधी येते कधी नाही घटक्रम सांगायला फार तेरा चौदा वर्षाचा विषय येतो आ, आत्ता का, आत्ता आलाय समोर आणि काही कारण नसताना पण ठीक आहे आता ते न्यायालयात टिप्पणी करू नये कारण न्याय देवता न्यायाधी साहेब पण एवढं जालनावर जर तुम्ही इथे येत असाल तर नेमकी तक्रार काय तुमच्यावरून आलोय म्हणजे न्याय देवतेचा सन्मान केला पाहिजे कायद्याचा सन्मान केला पाहिजे म्हणून आलो तिथून आलो म्हणजे काय मोठा थोडाच झालोय

फक्त ते बोलवलं म्हणून तुम्हाला बोलवलं अगदी बरोबर पण ते आता तारीख होती मी आलो त्या जर आता मधी असल्यामुळे आता मला मी काय नाही करत राज्य सरकारने सव्वीस कोटी रुपये मंजूर केले ती का होते की ते शासकीय योजनांसाठी मंजूर केलेले सव्वीस कोटी जर मराठा समाजासाठी वापरले असते तर फायदा झाला असता तुम्हाला काय वाटतं ज्या शासकीय योजनांसाठी सव्वीस कोटी रुपये जर शासनाने मंजूर केले त्याचा फायदा होईल मराठा समाजाला आतापर्यंत झाला नाही तुम्ही कुठं पण नाही होणार त्यांना त्यांची बाजू दाखवायची समाजात जी नाराजीची लाट मराठ्यात पसरली आणि दलित बांधवात पण मुस्लिम बांधवात पण बाराबोलिसदारांमध्ये जी लाट पसरली पस ती लाट थंड करायसाठी काहीतरी बहाणा बांधवायचा म्हणून कुठंतरी जाहिराती द्यायच्या जा। पण हे कुठाने नाही करण्यापेक्षा मराठ्यांचा था हक्काचं आरक्षण आहे मराठा आणि कुणबी एकच हे सिद्ध झाले देऊन टाका ना बीड मध्ये प्रचंड जातीवादाचं तुम्ही बघितलंय तुम्ही स्वतः आवाहन केलं होतं फोन केलं होतं परत एकदा काय आवाहन करायला दोन्ही समाजाला कारण विनाकारण वातावरण खराब होत आता, खरा आता थंड झालंय परंतु दोन्ही समाजाला आव्हान आहे की आपण शांत राहा कारण आपल्याला कायदा सुव्यवस्था बिघडू द्यायची नाही आहे सांगितल्याबरोबर समाज आधीही शांत होता आता पण दादा शांत आहे पण हे जातीवाद मान्य आपल्याला पण नाही म्हणून आपण हाय बावीस तेवीस दिवसापूर्वी आपण आव्हान केलेलं की शांत रहा म्हणून आणि शंभर टक्के शांत ती त्यांच्या बाजूने सुद्धा आव्हान होणं खूप गरजेचं आहे करते ते नाही काय होतंय असं बीडमध्येच काय होतंय कारण काय कारण समोरची पाठी आरोप करते तुम्ही भाषणात जरा काही जातीवाचे उल्लेख केले त्यामुळे हे सगळं गो पेटवतो कोण मी आतापर्यंत बोललो नाही जातीविषय एक शब्दही बोललो नाही प्रामाणिकपणाने तुमच्या समोर मी माझी बाजू नेहमीच मांडलेली मी जातीला खालच्या ग्राउंड लेव्हलच्या कुठल्याही ले। ओबीसी बांधवाला कधी दुखवलेला ना नाही दुखवणार सुद्धा नेते हे विरोध करते म्हणून त्यांना मी विरोध करतोय फक्त कारण नेता हा कोणाचाच नसतो त्यांना विरोध करतो परंतु आपल्याला गाव खेळत राहायचं ओबीसी बांधवाचं मराठा बांधवाचं आपलं रोजचं एक आहे आपल्याला एकमेकात राहायला लागतंय यांचं ऐकून आपण दुई निर्माण होऊ द्यायची नाही म्हणून मी मोठ्या मनानं आव्हान केलं की आपण सगळ्यां शांत राहा आणि शांत आहेत फक्त आता त्यांच्याकडून आव्हान होणं खूप गरजेचं पण ते करत नाहीत बघ ते त्यांना शांतता बिघडायची असेल चार म्हणजे तुम्ही पाडा पाड्याची भाषा सुरू केली पाच पिढ्यापर्यंत पाडा ती जातच संपवा जी मराठ्याने संपवली अशा शब्द आल्यामुळं हे सगळं वातावरण शिकवलं गेलं पाडा तर कोणी म्हणत ते बी म्हणतात एकामेकाला पाडा म्हणजे ती काय जातीवाद असतो का तेही त्यांच्या विरोधी उमेदवाराला आली एकमेकाला म्हणतातच ना पाडा मग काय थोडं जातीवादी देऊ मी बोललो नाही मी बोललोच नाही मी नावच नाही सांगितलं नाही मी काय निवडणुकीतच नाही नाही पूर्ण महाराष्ट्रातच मराठा एकतर्फे परंतु कोण निवडून येईन हे सांगायला मी निवडणुकीत नाही आहे माझा समाज नाही मी नाव घेतलंच नाही ना पर्सनल की याला पाळा तसं म्हणलं असतो तर मग आमची प्रतिष्ठापनाला लागली असते जनतेला आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्य फक्त त्यांना एवढंच सांगितलंय पाडा पण मताची ताकद दिसली पाहिजे मग आता मी सांगितलं नाही यालाच पाडा आमची प्रतिष्ठा असण्याचे प्रश्न नाही जनताशी जर मस्ती असली समजा की आम्ही नाही सांगून म्हणायची मग विधानसभेला बघू येऊन इशारा आहे आता विधानसभेत बघू तुम्ही कसं निवडून येतात त्याच काय काय होत ते पालकत्व त्यांच्याकडे पालकमंत्री ते शांतता राहिली राहिले पाहिजे हे त्यांची जबाबदारी आहे परंतु त्यांनी सांगितलंच पाहिजे ना त्यांनी सांगितलं पाहिजे की शांततेचा आवड पण सांगत नाहीयेत वैयक्तिक टिप्पणी आपण केली चार तारखेपासून म्हणजे चार जून पासून मराठा आरक्षणासाठी आमरण सगळ्या स्वारीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच हा कायदा बारीक होण्यासाठी जर सगळ्या स्वारीची अंमलबजावणी दिले नाही आणि मराठा आणि कुणबी एकची हे जर नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोन नाही मंजूर केलं तर मग मात्र शंभर टक्के विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये उभा करणार सगळ्यासाठी जाण धन्यवाद